अमळनेर तालुक्यातील मांडळ येथे गुरुवारी आढळले स्फोटके. बॉम्बनाशक पथकाकडून निष्क्रिय करण्याचे आदेश न्यायाधीश स्वाती जोंधळे यांनी दिले आहेत. मांडळ येथे गुरुवारी दुपारी रस्त्यावर ट्रॅक्टरच्या चाकाखाली अचानक स्फोट झाला. तसेच पिठाचे गोळे खाल्ल्याने कुत्र्यांच्या तोंडात स्फोट होऊन मृत्यू झाला होता. अज्ञात इसमाने पोटॅशियम नायट्रेट, सल्फर आणि चारकोल अशी गन पावडर वापरून गावठी बॉम्ब बनवले होते आणि ते रस्त्यावर फेकलेले आढळून आले. रानडुकरांच्या शिकारींसाठी ते वापरत असावात असा अंदाज आहे. सुदैवाने मनुष्यहानी झाली नाही. मात्र या प्रकाराकडे गांभीर्याने पाहत DYSP Sunil Nandwalkar यांनी गावठी बॉम्ब जप्त करून सार्वजनिक ठिकाणी उपद्रव केल्याबद्दल अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र हे स्फोटक पदार्थ सांभाळून ठेवणे धोक्याचे असल्याने पंचनामा करून सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार नाईक यांनी न्यायाधीश स्वाती जोंधळे यांच्याकडे गावठी बॉम्ब नष्ट करण्याची परवानगी मागितली होती. न्यायाधीश जोंधळे यांनी नष्ट करण्यासाठी परवानगी दिली आहे. एकूण 7 गावठी बॉम्ब पोलिसांना आढळून आले होते. यामागे कोणाचे कटकारस्थान होते याचा मारवड पोलीस शोध घेत आहेत. अमळनेर नगर परिषदेच्या उपमुख्याधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांशी असभ्य भाषा वापरल्याचा आरोप करत पालिका कर्मचाऱ्यांनी 23 फेब्रुवारी सकाळी काम बंद आंदोलन केले. मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी यशस्वी मध्यस्थी केल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. पालिका कर वसुलीच्या कारणावरून उपमुख्याधिकारी संदीप गायकवाड यांनी विजय पाटील यांच्याशी असभ्य भाषा वापरली म्हणत सर्व पालिका कर्मचारी कार्यालयाबाहेर आले आणि काम बंद आंदोलन केले. काही वेळातच मुख्याधिकारी तुषार नेरकर कार्यालयात आले. त्यांनी कर्मचाऱ्यांची समजूत घालत कार्यालयात चर्चेला बोलावले व कर्मचाऱ्यांना वसुली करणे हे आपले कर्तव्य आहे, ते काम करा, मात्र संदीप गायकवाड यांचा अनावश्यक हस्तक्षेप होऊ देणार नाही असे आश्वासन दिल्याने आंदोलकांनी काम बंद आंदोलन मागे घेतले. दरम्यान गायकवाड हे गेल्या 5 वर्षांपासून अमळनेर पालिकेत या पदावर आहेत. अमळनेर हे त्यांचे सासर असल्याचा आरोप करीत कर्मचाऱ्यांनी त्यांच्या बदलीची मागणी केली. निवेदनावर सोमचंद संदानशिव, फिरोज पठाण, विजय पाटील, शेखर देशमुख, अविनाश संदानशिव यांच्यासह 60 कर्मचाऱ्यांच्या सह्या आहेत. सुप्रसिद्ध श्री मंगळग्रह सेवा संस्था संचलित श्री मंगळग्रह मंदिर परिसरात दिनांक 1 ते 3 मार्च दरम्यान श्री कालभैरव, श्री भैरवी माता, श्री दत्तगुरू व श्री अनघा माता या मूर्तींची विधिवत प्राणप्रतिष्ठा होणार आहे. संत श्री प्रसाद महाराज यांच्या पावन उपस्थितीत पूर्णाहुती होईल. श्री गुरुदत्त व श्री अनघा माता तर श्री कालभैरव व श्री भैरवी माता यांच्यासाठी 2 स्वतंत्र मंदिरांचे निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे या दोन्ही मंदिरांच्या आकाराची मंदिरे विश्वात कोठेही नाहीत. सदर प्रसंगी विविध क्षेत्रातील 55 मान्यवर सपत्नीक विविध पूजांचे मानकरी आहेत.
3 मार्च 2024 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास पूर्णाहुती होईल. याच दिवशी दुपारी 2 ते रात्री 9 वाजेपर्यंत जास्तीत जास्त भाविकांनी विविध मूर्तींचे विशेष दर्शन तथा तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा, असे मंगळग्रह सेवा संस्थेने कळविले आहे. वसंतराव नाईक तांडावस्ती सुधार योजनेअंतर्गत अमळनेर मतदारसंघात 2 कोटींच्या कामांना प्रशासकीय मान्यता मिळून निधी वितरित झाला असल्याची माहिती राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांनी दिली. ढेकू खुर्द येथे समाज मंदिर, पाणी पुरवठा, RO प्रणाली, रामेश्वर खुर्द येथे समाज मंदिर व सोलर पथदिवे, समाज मंदिर बांधकाम, सारबेटे खुर्द येथे समाज मंदिर, लोणचारम येथे समाज मंदिर, पाणी पुरवठा, RO प्रणाली, रणाईचे तांडा येथे रस्ता काँक्रिटीकरण, समाज मंदिर बांधकाम तसेच अमळनेर मतदारसंघातील पारोळा तालुक्यातील चिखलोद, पिंपळकोठा, वसंतनगर, हिवरखेडा तांडा या गावात विकास कामे होणार आहेत. मंत्री अनिल पाटील यांच्याच प्रयत्नाने ही कामे मंजूर झाली आहेत. प्रताप महाविद्यालयातील मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर रमेश माने यांनी संपादित केलेल्या व मुंबईच्या ग्रंथाली प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या संजय चौधरींच्या कवितेचा कोलाज या संपादित काव्य समीक्षा ग्रंथाला मराठवाड्यातील धाराशिव येथील युगप्रवर्तक साहित्य अकादमीच्या वतीने देण्यात येणारा 2023 या वर्षीचा उत्कृष्ट संपादनासाठी राज्यस्तरीय युगप्रवर्तक साहित्य पुरस्कार जाहीर झाला आहे. पुरस्काराची घोषणा मुख्य संयोजक DK Shaikh यांनी एका पत्राद्वारे केली आहे. रोख रक्कम, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र असे पुरस्काराचे स्वरूप आहे. लवकरच त्यांना धाराशिव येथे मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. प्राध्यापक डॉक्टर रमेश माने यांनी निवडक 10 कथा, म. सु. पगारे लिखित बा तथागता, मानवतावादी सौंदर्यशास्त्र, संजय चौधरींच्या कवितेचा कोलाज इत्यादी ग्रंथांचे संपादन केले आहे. अलीकडेच त्यांनी अमळनेर येथे संपन्न झालेल्या 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्मरणिकेचे संपादन केले आहे. शिवाय यापूर्वी त्यांनी पुणे येथून प्रकाशित होणाऱ्या अक्षर पेरणी या नियतकालिकेचे काही काळ सहसंपादक म्हणून काम पाहिले आहे. या पुरस्काराच्या निमित्ताने त्यांचे साहित्य, शिक्षण व विविध क्षेत्रातून अभिनंदन होत आहे. अमळनेर मतदारसंघात मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेकांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होत असून तालुक्यातील नीम येथील राष्ट्रीय काँग्रेस पार्टीसह चौधरी मित्र परिवारातील असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला. गोवर्धनचे सरपंच पंकज पाटील यांनीही याप्रसंगी राष्ट्रवादीत प्रवेश केला. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांच्या उपस्थितीत हा प्रवेश होऊन मंत्री श्री पाटील यांनी सर्वांचे स्वागत केले.
सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटपासाठी 106,64,94,000 रुपये निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली असल्याचे मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी सांगितले. याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असल्याने या निर्णयामुळे बाधितांना जलद मदत मिळेल असा विश्वास मंत्री पाटील यांनी व्यक्त केला. एकाच महिलेवरील प्रेमातून एकाने दुसऱ्याला आत्महत्येस प्रवृत्त केल्यावरून दहिवद येथील हिम्मत प्रभाकर पाटील याच्या विरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दहिवद येथील दिलीप उर्फ सुरेश भालेराव देसले वय वर्षे 40 याने दिनांक 22 रोजी 9:30 वाजण्यापूर्वी भिला माळी यांच्या शेतातील विहिरीत उडी मारून आत्महत्या केली होती. आत्महत्या करण्यापूर्वी देसले याने त्याच्या मेहुण्याला मोबाईलवर सुसाईड नोट पाठवली होती. हेमकांत बेहरे यांच्या फिर्यादीवरून अमळनेर पोलीस स्टेशनला हिम्मत प्रभाकर पाटील विरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा नोंदविण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल विनोद सोनवणे करीत आहेत.